नाव सांग ताई संपूर्ण तुझं.
पूजा दयानंद भोगरे.
जन्मतारीख काय आहे तुझी?
19/2/1998.
ही जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
पहिलं लग्न झालेलं आहे तुझं?
हां.
पहिल्या लग्नाचं काय आलेलं आहे?
नवरा वारलाय.
तू तुझ्या स्वइच्छेनं आली इथपर्यंत?
हो.
लग्नासाठी का कोणी बळजबरी आणलं तुला इथं?
मी आली.
साक्षीदारांनी नवरदेवाने काय बळजबरी केली?
नाही.
हा लग्नाचा निर्णय तू तुझ्या स्वइच्छेने घेतलाय का?
हो.
करायचं लग्न तुला?
हो.
कधी करायचं? का घरी सोडून येऊ तुला कोणी बळजबरी आणलं असेल तर?
नाही.
हा?
नाही.
मुलाबद्दल तुला पूर्णपणे माहिती आहे का?
हो.
का माहिती करून घ्यायची मग लग्न करायचं?
माहिती आहे.
थांबायचं आपण 2 दिवस, तुला विचार करायचा असेल तर?
नाही.
हा, करायचं लग्न?
हो.
कधी करायचं?
आज.
हे लग्न तुझ्या सहमतीनं होतं आहे का?
हो.
दादा, नाव सांग संपूर्ण तुझं.
विजय भारत नवरे.
जन्मतारीख काय आहे तुझी?
1/6/1995.
ही जन्मतारीख बरोबर आहे का?
हो.
पहिलंच लग्न आहे तुझं?
हो.
काय याच्यात वगैरे लग्न वगैरे साखरपुडा कुठं झालेला आहे?
नाही नाही.
तू तुझ्या स्वइच्छेनं लग्न करतो?
हो.
कोणाची काही बळजबरी दोघांच्या?
नाही नाही.
नाही ना?
नाही.
करायचं लग्न?
हो.
ठीक.